कॅल्शियम भरायचं का आज? भरायचं कॅल्शियम? मला वाटतं तीन चारशे किलो भरून टाका, पाच सहा बॅगा घेऊन टाकू. काही काम नसलं तर हाय जागा आता तिथं. चार पाच थैल्या घेतात, बस झाल्या. जेवले की राहील ना पडून, तेवढंच कमी होईल ना. काही काम नसलं इकडं तर. नमस्कार मित्रमंडळ, यूट्यूब चॅनलला सर्वांचे स्वागत आहे. आमच्या चॅनलला आले तर लाईक फॉलो करा, आम्हाला पण सपोर्ट करा, आम्ही पण सपोर्ट करू. काही माणसं खोटं बोलतात राव, सपोर्टच करत नाही. त्यांच्या आम्ही लाईव्हवर गेलो की ते काय म्हणतात, आमच्या लाईक करा, कमेंट करा. आम्ही जाऊन करून येतो आणि त्यांची लाईक नाही येत ना कमेंट येत ना सबस्क्रायबर येत, काहीच येत नाही. नुसते फेकाफेकी करतात वाढवायसाठी. आम्ही देतो कमेंट दिसली ना की मी I D जाऊन करतोच. दुसऱ्यासाठी खोटं नाही बोलायचं. कमेंट दिसली ना की जरूर वापस देणार. लाईक दिसत नाही. येतातच आम्हाला दहा वीस लाईक. काय आमची I D मोठी बी नाही, छोटीच आहे. करा, एकमेकांना सपोर्ट करत राहा, आम्ही पण सपोर्ट देऊ.
Welcome दादा, स्वागत आहे लाईव्हवर. मी भरपूर लाईव्ह पाहिल्या, जाऊ जाऊ आलो, लाईक दिल्या, कमेंट दिल्या, त्याचा लाईव्ह संपलाय, ते व्हिडिओ टाकतात तरी त्यांचा पता नाही आपल्याला वापस द्यायचा. <laughs> काय फेकतात लोक लाईव्हवर, काही कळतच नाही. आम्ही नाही फेकणार, आम्ही कमेंट दिसली की वापस देणार. कमेंट दिसली ना व्हिडिओला की मी वापस देतो. करायचा सपोर्ट, काय फरक पडणार आहे सपोर्ट केल्यानं. आता भरपूर असे फाय जी मोबाईल आहेत भरपूर जणांकडे. काय आमचा आता जेवायचा टाईम होईल, दुपारचा लंच होईल. जर नेट बी यूट्यूबला कमी लागते, एवढं नेट नाही लागत मला. दीड दीड जी बी दिवसभर पुरते यूट्यूबला. इंस्टाग्रामवर जास्त जळते, यूट्यूबला कमी जळते, नेट नाही लागत एवढं. Welcome दादा, स्वागत आहे. माझा आवाज येतो का? कमेंट करून सांगा बरं. दीवाना मैं चला वही अपना है. Welcome दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्व ताई भाऊचे स्वागत आहे माझ्या चॅनलला.
Welcome दादा, आमच्या चॅनलला वर आल्याबद्दल स्वागत आहे. बसलोय कंपनीत, काय काम नाही, म्हणलं बसाव दहा एक मिनटं लाईव्हवर तरी यावं. बसलो लाईव्हवर.
आएगा क्या?
नहीं.
तक आए नहीं?
नहीं आए.
दो बजे के बाद आते?
हाँ, लेट आते थोड़ा.
लेट आते?
वो परीक्षा चालू है ना उधर.
काय की?
वो परीक्षा चालू है ना बच्चों की, इसलिए वो उधर दो बजे तक रहे, बाद में आते. Welcome दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. माझ्या चॅनल यूट्यूब चॅनलला सर्वांचे स्वागत आहे. हे काय कंपनीतच बसलोय, काय करावं, बसायचं आपलं थोडं. Welcome दादा, माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे तुमचं.
गुड इव्हनिंग सर्वांना, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Thank you लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. असेच या, सपोर्ट करत राहा, आम्ही पण सपोर्ट करत राहू. आता लंच टाईम झाला आहे, आता जेवण करतो. बाय सर्वांना.